Hello friends, Ishwari's blog and recipe या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑल हे ऑप्शन येतं तिथे क्लिक करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. आज आपण पाहतोय पालक भजी. आज खूप दिवसांनी चाललं काहीतरी मुलांसाठी नवीन करावा, म्हणजे मुलंही पालक खातील आणि त्यांनाही काहीतरी नवीन पदार्थ आवडेल. मी इथे फक्त बेसन पीठ घेतले, लाल तिखट, हळद घेतली, तुम्ही हिरवी मिरची ॲड करू शकता आणि जिरे टाकले थोडेसे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आपण फक्त बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून आपण बॅटर मिक्स करून घेणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, मुलांसाठी झटपट बनवायचं होतं, काहीतरी नवीन खायला त्यांना पाहिजे होतं त्यामुळे. आणि ते पालक धुवून घेतलेत आणि इथं आपण हे सर्व घेतलेलं आहे मिश्रण. इथे बॅटर फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं पातळ मी ठेवलेलं आहे. आणि इथे मी अख्खे पालकचे पानं घेतलेले आहेत आणि त्यामध्ये बुडून आपण तळून घेणार आहोत, डीप फ्राय करून घेणार आहोत. आणि खरंच मी पहिल्यांदा मुलांना दिले करून, याआधी बनवलेले पण मुलं कधी टेस्ट करत नव्हते, पण त्यांना खूप आवडले आणि उद्या टिफिनलाही आम्हाला हेच दे असं बोलण्यात आलं त्यांच्याकडनं. तुम्हाला जसे हवे तसं बॅटर तुम्ही घेऊ शकता. जाड घ्यायचं आहे, थोडेसे पातळ करायचं असेल तर थोडंसं कमी बेसन पीठ घ्या किंवा थोडंसं पातळ ठेवा. खूप छान असे झटपट आपली पालक भजे तयार झालेत. पाऊसही चालू आहे, नवीन काहीतरी सुट्टीच्या दिवशी तुम्ही झटपट ट्राय करू शकतात रेसिपी. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी रेसिपी झाली. सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपले इतरही व्हिडिओ नक्की तुम्ही पाहू शकता. रेसिपीजचे आहेत, वेलनेस कोचचे आहेत, अजून बरेच वेगवेगळे ब्लॉग आहेत आपले, ते कसे वाटतात नक्की सांगा. आणि इथे मी थोडंसं आता पातळ पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पालकही दिसतो त्यावर, तेही छान वाटतं, मुलांनाही खूप आवडले. आणि यामध्ये तुम्ही तसेही असेही बनवलेले किंवा मग बारीक कांदा चिरून, बारीक पालक चिरूनही त्या प्र दुसऱ्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. पाहू शकता खूप छान असा कलर आला आणि छान टेस्टीही लागतात आणि झटपटही होतात.
असे आपले पालक भजी तयार झालेले आहेत. अख्खं पालकपासून बनवले पानाचे. हे एवढे झाले ते थोड्या वेळात बनवूस्तोवर ते पूर्ण संपलेले आहेत, गायब झालेले. मुलं खात होती. बनवता बनवता चालू होतं त्यांचं एक एक उचलून घेणं. आणि इथेही मी बारीक चिरून पालक घेतले आणि बेसन पीठ, ते लाल तिखट सगळं ॲड करून अशी भजी आपण काढू शकतो. असे भजी बनवलेत. त्यात तुम्ही कांदा वगैरे, मिरची, हिरवी मिरची तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ॲड करून बनवू शकता. इथे पाणी अर्धे संपले आमचे तोपर्यंत. <laughs> म्हणजे बनवता बनवता चालू होतं, सुट्टी असल्यामुळे मुलांचंही खाणं काम चालू होतं. हे पाहू शकता तिकडे मोबाईल गेम खेळता खेळता आमचं खाण्याचे काम चालू होतं. आणि मुलंही पालक खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. आणि पालकही खाण्यात येतो. आणि पालक संपलेला होता तर मुलाने लगेच फोन करून सांगितले, पप्पा उद्या येताना पालक घ्या आणू आणि मग आम्हाला उद्या टिफिनलाही आम्हाला हेच हवे. <laughs> सो तुम्ही नक्की तुमच्या मुलांना असे बनवून देऊ शकता. ट्राय करून पहा, कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching. Bye. भेटूया नवीन व्हिडिओ.